नमस्कार मुलींनो, Vandana Malode Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहे? बरं आहे ना मुलींनो? आता आपण आहे ना आषाढ महिन्यात चालू आहे ना गोड चाणक्या कशा बनवायच्या तुम्हाला दाखवते मी. तुम्हाला पाहिजे असेल तर कापण्या बी करू शकता, चाणक्या बी करू शकता. बा गूळ एक वाटी, सोप घेतली, दळून घ्यायची थोडीशी जाड भरड मिक्सरमध्ये, आणि गव्हाचं पीठ वाटीभर गूळ घेतला ना तर वाटीभर पाणी टाकायचं. त्याच वाटीने पाणी टाकलं एक वाटी, एक वाटी गूळ. हा गूळ त्याच्यात विरघळून द्यायचा आता चांगला. मीठ चवीनुसार आणि गूळ आपण पाण्यात सोडला ना चांगला विरघळून घेतला, लाटणीने हलवलं इतक्यात गेला तो विरघळून. शक्यतो लाटणं किंवा रवी घ्यायची, तर रवी नाही उपलब्ध म्हणून मी नाही घेतली. चांगलं उकळू द्यायचं हे पाणी गुळाचं, म्हणजे काही राहत नाही त्याच्यामध्ये. बारीक आपण खिशाची चाणक्या करतोय ना, त्याच्यात बारीक रव बीर काहीच नाही राहणार. आणि ह्या ही सोप पावडर टाकून द्यायची. आणि आता जेवढं बसेल तेवढं पीठ, तर जेवढं त्याच्यात पीठ बसेल ना तेवढं टाकत राहायचं. छान ताटाला तेल लावून घ्यायचं चांगलं. गरम असलं ना गरमच मळायचं राहतं, तर खूपच गरम आहे. ओ बाबा, असं पिशवीत छान मळता येतं, पिशवीत टाकून मळायचं एकदम छान. हे बघ एकदम मऊ छान झालं, अजिबात काहीच नाही. असं पिशवीत लवकर मळल्या जातं. पिशवी पण गरम झाली. हे बघ किती सुंदर झालं बघा, मऊस होते एकदम छान. आता याच्या आपण पुऱ्या लाटू, थोडं थंड होऊन देऊ, पुऱ्या लाटून घेऊ त्याच्या.
पुऱ्या लाटून तयार झाल्या, किती छान झाल्या बघा, एकमेकाला चिटकत नाही, काहीच नाही, एकदम सुंदर झाल्या. आता ह्या तळून घेऊ आपण, एकदम छान आहे बघा. अशा एक एक दोन दोन तळून घ्यायच्या, एकदम छान आल्या बघा. टम्म फुलताय आणि छोट्या केल्या मी, छान आल्या बघा. अशा कलर आला का तळून काढून घ्यायच्या. गॅस मिडियम ठेवायचा, खूप नाही ठेवायचा, नाही तर लगेच अशा लाल होऊन येतील मग त्या. अशा किती सुंदर झाल्या, छान झाल्या, मऊ मऊ, तेल तेल पिल्या नाही, काहीच नाही. माझी नेस रेसिपी नक्की व्यवस्थित करून बघा माझ्या पद्धतीने, तुम्हाला आवडेलच. आणि छान एकदम मऊ, अगदी दात नसलेल्या माणसांना, लहान मुलांना सुद्धा चालतील त्या खायला, एकदम छान झाल्या. आणि आठ दिवस टिकतात पण त्या, अगदी तेल नाही पिल्या बघा. खिशी घेतलेल्या पुऱ्या लोकं सांगतात ना तेल पिता तेल पिता, काहीच नाही, एकदम सुक्या आहे बघा, काहीच नाही, एकदम मऊ झाल्या. तुम्हाला पाहिजे असलं मोठ्या भांड्याने पण कापू शकता तुम्ही, आम्ही छोट्याच भांड्याने कापले. आणि नक्की नक्की करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. हे बघा एकदम सुंदर झालं.